अमळनेरजवळ मालगाडी घसरून रेल्वे वाहतूक विस्कळीत झाल्यानंतर धरणगाव स्थानकावर अडकलेल्या हजारो प्रवाशांसाठी धरणगाव शहरातील अनेक संघटना आणि कार्यकर्ते देवदूत ठरले. धरणगाव रेल्वे स्थानकावर थांबलेल्या सिकंदराबाद हिसार एक्सप्रेस आणि उधना जयनगर एक्सप्रेस या रेल्वेतील प्रवासी पाणी आणि अन्नासाठी व्याकुळ झाले होते. वृद्ध, बालक आणि महिलांचे मोठे हाल होत होते. ही गोष्ट समजताच धरणगावातील विविध राजकीय, सामाजिक पक्षाचे कार्यकर्ते पुढे सरसावले. त्यांनी प्रवाशांना खिचडी, पाणी, फळे, बिस्किटे पाकिट वाटप केले. तर धरणगाव डॉक्टर्स असोसिएशनतर्फे अनेक आजारी प्रवाशांची मोफत तपासणी व औषधोपचार देण्यात आले. विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटनांनी माणुसकीसाठी रात्रभर प्रवाशांना सेवा दिली. रात्रभर चाललेल्या या सेवा कार्यात जवळपास 100हून अधिक कार्यकर्ते सहभागी झाले होते. विविध राज्यातून प्रवास करणाऱ्या तेलंगणा ते बिहार येथील प्रवाशांनीही या सेवाभावाला सलाम करत आभार व्यक्त केले. धरणगावच्या या एकतेचा आणि माणुसकीच्या जिवंत उदाहरणाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आज आपण तुम्ही बघत असाल, रात्रीचे 3 वाजून 29 मिनिटं झालेले आहे आणि अमळनेर इथं दुपारीच मालगाडीचा अपघात झालेला होता. त्या अनुषंगाने हिसार सिकंदराबाद एक्सप्रेस रवाना झालेली आहे आणि आता इथं जयनगर उधना ही ट्रेन थांबलेली आहे. तिथं काही प्रवाशांना खूप त्रास होत होता, काही लोकांना अशक्तपणा असेल, विकनेस असेल, काही लोकांचं बीपी लो झालेलं होतं, काही लोकांना डिहायड्रेशन होतं. तात्काळ लगेच आपली नेसेस आहेत व सर्व टीम यांनी डॉक्टरांना कॉल केला व त्यांच्या विनंतीस मान देऊन व इथले सामाजिक कार्यकर्ते, विविध संघटना इथं उपस्थित आहेत. इथं लगेच नाईट रायडर ग्रुप्स आहेत, जिथं रात्री इथं फिरत असतात ते ग्रुप. इथं सर्व मंडळी जे आहे त्यांनी या लोकांना केळं वाटप असेल, पाणी बॉटल वाटप असेल, त्याच्यानंतर बिस्किटचे वाटप जे आहे, त्यानंतर नाश्ता जे आहे ते वाटप, जेवणाची व्यवस्था सुद्धा यांनी केलेली आहे. आणि वेळात वेळ काढून रात्री 3:30 वाजता, रात्री 12 वाजेपर्यंत डॉक्टर मनोज अमृतकर इथं उपस्थित होते. ते गेल्यानंतर आज 3:30 वाजेपर्यंत, म्हणजे 3 ते 3:30, अर्धा तास सर्व पेशंटला त्यांनी चेक केलं. पूर्ण जेवढे जेवढे पेशंट यांना त्रास होता त्यांना गोळ्या औषधीसुद्धा निशुल्क दिल्यात. तर याकडून मी डॉक्टर्स असोसिएशन, डॉक्टर मनोज अमृतकर, इथं विविध सामाजिक संघटना इथं उपस्थित आहे, खानदेश प्रवासी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी सुद्धा उपस्थित आहे, त्यांचे सुद्धा मी धरणगावकरांकडून खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद. सेवा करने वालों को धन्यवाद.
और सेवा का मौका देने वालों को भी धन्यवाद.
आपकी बहुत बड़ी मेहरबानी है, आपकी बहुत बड़ी.
चलो, हमारा कर्तव्य है वो हमारे गांव हमारे गांव की
हमारा गांव का जब उठा यहाँ मिलता नहीं था.
इतना अच्छा लगा.
तो आपका बहुत धन्यवाद है।
मैंने क्या
आप सब कुशल मंगल से यहाँ जाओ।
नहीं, नहीं, धन्यवाद है।
ये हमारी
आपसे हम बोल रही हूँ, मैं सबको बोल रही हूँ. बहुत अच्छा लगा. बहुत बहुत अच्छी सेवा दी.
ऐसी सेवा करते रहो.
चलो, शुक्रिया.
बहुत बहुत धन्यवाद.
आप सभी को बहुत बहुत धन्यवाद है. कौन सी पार्टी है?
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.